सावरला ना त्यांनी.
आहे रॉंग साईडने कुठे चालवते हा?
फास्ट पण मारतो तेवढं.
हो. कुठं चाललाय?
साईड बीट पण नाही देत काही.
जाऊ दे त्याला, उलट कुठं मारताय?
हो, नाही.
काय ना बघ. बाईक कुठं चालवतोय? जमतंय की नाही झाला? बाबा बाबा बाबा, आईच्या गावात.
थांब, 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 थांब.
रे अबे गाडी थांबव.
यायलाय तो. जाऊ दे, कशाला हे करते, जाऊ दे त्याला.
कशाला म्हणजे कोणा मारला तर? ए, गाडी कशी चालवतोय रे? गाडी कशी चालवतोय मगासपासून? कुठे एक एक साईडला जातोय. गाडी लाव साईडला, गाडी साईडला लाव, गाडी साईडला लाव.
तू कोण?
पोलीस कंप्लेंट करतोय आता मी.
अरे हा पिऊन
मागासपासून एक साईडला मारतोय गाडी. बाईकवाला पण ठोकला असती.
त्या तिकडे गेला.
व्हिडिओ आहेत माझ्याकडे, माझ्याकडे व्हिडिओ आहेत मोबाईलला.
कुणाकडे? कर. दाखव.
कर म्हणजे काय?
दाखव.
पिऊन गाडी चालवतोय.
दाखव.
दाखव म्हणजे काय?
दाखव.
एक साईडला गाडी लाव.
ही बघ गाडी लावली.
हा, पिऊन गाडी चालवतोय की नाही?
दाखव ना.
पिऊन गाडी चालवतोय की नाही तू?
दाखव ना आता.
पिऊन गाडी चालवतोय की नाही?
अरे जाशील ना खाली त्याच्यात ना.
कुणाला?
एक साईडला लाव गाडी.
मी आता गाडी लावले.
हा,
आत्ता गाडी लावले. व्हिडिओ आता पोलीस कंप्लेंट करतो मी.
तो बघ त्या त्या तिकडे गेला तो.
कर.
त्या
पोलीस कंप्लेंट करतोय बघ.
कर ना.
आता इथं ब्रेक मारत ती पण व्हिडिओ आले कशी आहे ती.
कशी?
दारू पिऊन गाडी चालवतोय.
माझी काच फुटली याचं.
काच फुटल्या म्हणजे दारू पिऊन गाडी चालवतोय तू.
कोण? कशावर दारू?
एक साईडला गाडी लाव आणि गप्पा इथून कुठे जायचं चालत जा.
कोण?
कोण बोलायचं सुधारतय काय?
बाजूला पण कोण नाही त्याच्या, कंडक्टर हे किन्नर वगैरे.
मग काय तुमचं म्हणणं काय आहे?
अरे स्वतःचा जीव
गाडी साईडला लाव आणि तू कुठे काय म्हणजे दुसऱ्याला मारशील तू?
हा तुमची अरे दिवस आहे. ऐक.
आई तर ब्रेक कसा मारलायस? कुठे कुठे गेलास ते फांदी तोडलेस तू.
कसा? कुठली?
ह्याला आम्ही बोलतोय तुला हे करील का काय त्या तिकडून.
कुठं?
पोलीस कंप्लेंट करतोय आता मी.
कर ना.
डंपरचा नंबर घेतो आता.
जा ना, जा ना, इथं गाडी लावतो. इथंच गाडी लावतो, जा.
डंपरचा नंबर आहे.
जा, तुला काय करायचं काय.
वाकडी तिकडे गाडी चालवतोय दारू.